नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव सेंटरमध्ये आम्हा सर्वांचे अलौकिक पिताश्री ब्रह्माबाबांचा स्मृतिदिवस पुणे क्षेत्रीय संचालिका आदरणीय राजयोगिनी BK Sunanda दिदीजींच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी बहिणजींनी खूप सुंदर क्लास करून सर्वांना तीव्र पुरुषार्थाची प्रेरणा दिली. यावेळी BK Anilbhai Shah यांनी ब्रह्माबाबांची वेशभूषा धारण करून सर्वांना साकार ब्रह्माबाबांची भासना करून दिली. यावेळी विद्या कॉलनी पाठशालामध्ये गेल्या 9 वर्षापासून नियमितपणे ज्ञान व राजयोगाचा अभ्यास करणाऱ्या वासंती कुबडे माताजी यांची 61ठी साजरी करण्यात आली. 1 जानेवारीपासून सेंटरवरती जास्तीत जास्त योग करणाऱ्या भाई बहिणींचा ईश्वरीय सौगात देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भादोले इथले पाठशाळेचे शिक्षक तानाजीभाई यांचा मुलगा तेजस याची MSEBमध्ये ज्युनियर इंजिनियर या पदावर निवड करण्यात आल्याबद्दल त्याचाही सत्कार BK Sunanda बहेनजींच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी शिवाली बहेनजी आणि प्रियंका बहेनजी, शीतलभाई यांनी मनोगत व्यक्त केले. नंतर सर्वांनी ब्रह्माभोजन केले व कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे नियोजन शिवाली बहेनजी व प्रियंका बहेनजी यांनी खूप सुंदर प्रकारे केले.